मंडळी, शनी शिंगणापूरला शनिदेवांच्या दर्शनाला जाण्याआधी एक नियम जो एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे तो तुम्हाला माहिती असायलाच हवा. कोणता आहे तो नियम, कोणत्या गोष्टीत बदल झालाय, भाविकांनी शनी शिंगणापूरला जाण्याआधी कोणती गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायला हवी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डीजवळ शनिशिंगणापूर हे देवस्थान आहे आणि शनी मंदिरामुळेच गावाच्या नावात सुद्धा शनी हे नाव जोडलं गेलंय. हे एक मोठं तीर्थक्षेत्र मानलं जातं. तिथे शनिदेव स्वयंभू पाषाण रूपात विराजमान आहेत. या ठिकाणी लाखो भाविक देशभरातून दर्शनासाठी येत असतात. परंतु या मंदिराच्या समितीने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि हा निर्णय किंवा हा बदल एक मार्च पासून लागू होणार असल्याची माहिती देण्यात आली. नेमका बदल काय आहे तोच आपण आता जाणून घेणार आहोत. शनिदेवांची शिळा एका चौथऱ्यावर आहे. देव आहे पण देऊळ नाही असं वैशिष्ट्यपूर्ण मंदिर हे आहे. एका व्यापाऱ्याला नवस्फूर्तीचा अनुभव आला आणि त्यामुळे त्याने शिळेभोवती चौथरा बांधला असं सांगितलं जातं. या स्वयंभू मूर्तीबद्दल अनेक आख्यायिका प्रचलित आहेत. शनिदेव इथेच वास्तव्य करतात असं मानलं जातं. शनी शिंगणापुरात शनिदेवांच्या शिळेची झीज होत आहे. शनिदेवांच्या स्वयंभू शिळेची झीज रोखण्यासाठीच शनेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळ न्यास आणि ग्रामसभेत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. शिंगणापुरात चौथऱ्यावर जाऊन शनिदेवांच्या मूर्तीवर तैलाभिषेक करण्याची परंपरा आहे. मात्र तेलातील भेसळीमुळे शनिदेवांच्या स्वयंभू शिळेची झीज होत असल्याचं सांगितलं जात आहे. शनी शिंगणापुरात शनिदेवांच्या शिळेची झीज रोखण्यासाठी चौथऱ्यावरील तैलाभिषेकासाठी फक्त ब्रँडेड कंपनीचे शुद्ध रिफायनरी खाद्यतेलच वापरणं बंधनकारक करण्यात आलं आहे. कारण तेलातील भेसळीमुळे शनिदेवांच्या स्वयंभू शिळेची झीज होत असल्याचं देवस्थानाकडून सांगण्यात आलंय आणि म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. हा बदल एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात येत आहे. त्यामुळे एक मार्च पासून शनिदेवांना सुट्या तेलाऐवजी भाविकांनी ब्रँडेड तेलानेच अभिषेक करायचा आहे. भाविकांनी आणलेल्या तेलाची शंका आल्यास ते तेल स्वीकारले जाणार नाही किंवा ते तेल भारतीय अन्न सुरक्षा प्राधिकरणाकडे तपासणीसाठी पाठवलं जाणार आहे. शनी शिंगणापूर हे श्रद्धेचं केंद्र मानलं जातं. शनी कृपेची प्राप्ती होण्यासाठी इथे हजारो भाविक शनिदेवांना तेलाने अभिषेक करतात. शनी शिंगणापूर देवस्थानने आपला निर्णय जाहीर करताना म्हटलं की साधे तेल केमिकल युक्त असल्यामुळे शनिदेवांच्या शिळेवर त्याचा परिणाम होतोय. अनेक भाविक वेगवेगळ्या प्रकारचं खाद्यतेल, सुटं तेल किंवा मिश्रित तेल आणून शनिदेवांना अभिषेक करत असतात. अन्न आणि भेसळ तपासणी अहवालानुसार असं आढळलं आहे की काही तेलांमध्ये भेसळ असल्यामुळे शनिदेवांच्या मूर्तीवर त्या भेसळीचा परिणाम होतोय. त्यामुळेच शनिदेवांच्या शिळेची हानी होऊ नये म्हणून विश्वस्त मंडळाने हा मोठा निर्णय घेतला आहे. त्यामुळे मंडळी, तुम्ही सुद्धा शनी शिंगणापूरला शनिदेवांच्या दर्शनाला जाण्याचं ठरवत असाल तर तुम्ही कुठल्या प्रकारचं तेल शनिदेवांना अर्पण करताय याकडे जरा लक्ष द्या आणि चांगल्या क्वालिटीचंच तेल शनिदेवांना अर्पण करा.
शनिदेव कर्मफलदाता आहेत असं म्हटलं जातं. व्यक्तीला त्याच्या कर्माचं फळ शनिदेव देत असतात आणि म्हणूनच ज्यांना साडेसाती चालू आहे किंवा शनीची अडीचकी चालू आहे किंवा ज्यांच्या कुंडलीत शनिदोष आहे असं सांगितलं जातं, त्यांना शनी शिंगणापूरला जाऊन पूजा करायला अवश्य सांगितली जाते. आणि म्हणूनच देशभरातून असंख्य भाविक शनी शिंगणापूरला येत असतात. आणि त्यातही शनिदेवांच्या पूजेमध्ये त्यांना तेलाने अभिषेक घालणं हा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. तैलाभिषेक शनिदेवांच्या पूजेमध्ये केलाच जातो. प्रत्येकाला शनिदेवांना तेल अर्पण करायचं असतं आणि म्हणूनच कितीतरी जण शनी शिंगणापूरला जाऊन शनिदेवांच्या शिळेवर तेल अर्पण करत असतात. पण हेच अर्पण केलं जाणारं तेल भेसळयुक्त असल्यामुळे शनिदेवांच्या स्वयंभू असणाऱ्या शिळेचं नुकसान होतंय, हानी त्या शिळेला पोहोचतीये असं सांगितलं जातंय. आणि म्हणूनच जे तेल तुम्ही अर्पण करणार आहात ते ब्रँडेड असणं, चांगल्या क्वालिटीचं असणं आवश्यक आहे. मंडळी, शनिदेवांच्या पूजेबरोबरच काही आणखीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याचं पालन करायला हवं. जसं की शनिदेवांची प्रसन्नता हवी असेल, शनिदेवांची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर तुमच्या घरातल्या ज्येष्ठ मंडळींचा आदर करा, आई वडिलांची सेवा करा. त्याचबरोबर समाजातले गोर गरीब, अनाथ, अपंग, असहाय्य व्यक्ती, वृद्ध व्यक्ती ज्यांना कुणाचाही आधार नाहीये अशांसाठी तुम्हाला जी काही सेवा देता येईल किंवा अन्नदान, वस्त्रदान या प्रकारे कुठल्याही प्रकारची सेवा तुम्ही करू शकत असाल तर तुम्हाला जशी झेपेल तशी सेवा नक्की करा. त्यामुळे शनी महाराज प्रसन्न होतात. तुम्हाला प्रत्यक्ष शनी शिंगणापूरला जाऊन पूजा करायला नाही जमलं तरी तुमच्या वागण्यातून आणि तुमच्या या सेवेतून तुम्ही शनिदेवांना प्रसन्न करून घेऊ शकता. शनिदेव कुठल्या गोष्टींनी प्रसन्न होतात हे जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्याचबरोबर साडेसातीत कुठले उपाय करायला हवेत, साधे साधे उपाय जे तुम्ही घरात बसून करू शकता असे कुठले उपाय आहेत हेही तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर साडेसातीच्या उपायांवर सुद्धा व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो सुद्धा नक्की बघा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.